नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर महाराष्ट्रातील सतरा लाख कर्मचाऱ्यांना होळीची भेट, मार्च मध्ये खात्यात पगार वाढून येणार, खुशखबर, जाणून घ्या सविस्तर. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी बातमी, राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी होळीची भेट आलेली आहे. महाराष्ट्रातील सतरा लाख कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आली आहे. बातमी आहे महाराष्ट्रातील सतरा लाख कर्मचाऱ्यांसाठी होळीची भेट, मार्च महिन्यात कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात पगार वाढून येणार. चला तर काय आहे बातमी, काय आहे प्रकरण, हे संपूर्ण स्पष्टीकरण जाणून घेऊया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना अवश्य शेअर करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाखो कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची बातमी आहे. होळीपूर्वी राज्यातील महायुती सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. राज्य सरकारने सतरा लाख कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात पुन्हा वाढ केली आहे. नवीन दर जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होतील. अशा परिस्थितीत थकबाकीचाही लाभ मिळेल. महाराष्ट्र सरकारने राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात बारा टक्के वाढ केली आहे. त्यानंतर da चारशे त्रेचाळीस टक्क्यावरून चारशे पंचेचाळीस वाढ झाली आहे. ही वाढ एक जुलै दोन हजार चोवीस पासून पाचव्या वेतन आयोगाच्या अनिश्चित वेतन श्रेणी मानली जाईल आणि अशा स्थितीत कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी जुलै दोन हजार चोवीस ते जानेवारी पंचवीस पर्यंतच्या महागाई भत्त्याची रक्कम ही फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पगारासह रोखीने दिली जाईल आणि ज्यामध्ये एक जुलै दोन हजार वीस ची थकबाकी देखील असेल. वित्त विभागाच्या आदेशात काय लिहिले आहे या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. वित्त विभागाच्या आदेशानुसार सुमारे सतरा लाख कर्मचाऱ्यांना da वाढीचा हा लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. महागाई भत्त्याच्या वितरणासाठी विद्यमान प्रक्रिया आणि तरतुदी भविष्यात त्याच लागू राहतील. सुधारित महागाई भत्त्यावरील खर्च सरकारी कर्मचाऱ्यांसाठी संबंधित वेतन आणि भत्त्याच्या लेखा शीर्षकाखाली वाटप केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून भागवला जाईल. अनुदान देणाऱ्या संस्था, जिल्हा परिषद, सहकारी जिल्हा परिषद कर्मचारी यांचा खर्च त्यांच्या आर्थिक सहाय्यासाठी नियोजित टक्केवारीनुसार दिल्यामुळे उपकोषागार खाली नोंदवल्या जाईल. त्यामुळे सतरा लाख कर्मचाऱ्यांना मार्चचा पगार हा त्यांच्या खात्यात पगार हा वाढून येणार असल्यामुळे हा व्हिडिओ आपण व्हायरल केला आहे. करिता Active Education यूट्यूबने व्हायरल केला आहे. धन्यवाद.